अंबाजोगाई शहरच काय, सर्वत्र रात्रीपासून पावसाने संततधार लावली. अधूनमधून जोर का झटका धीरे से लगे म्हणीप्रमाणे कमी जास्त होत सतत पाऊस सुरू आहे. गेली अनेक वर्षानंतर जयवंती नदीला चांगलाच पूर आला आहे. मंगळवार पेठेतील प्रकार समोर आला. पिंपळे यांच्या घराखालून नाला तुंबल्याने घाण पाणी नागरिकांच्या घरात घुसू लागले. तातडीने मोदी मुंदडाच्या वतीने याची दखल घेतली गेली. ब्रेकर जेसीबीने तातडीने मंगळवार पेठेतून जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या मधोमध नाला खोदून तुंबलेल्या पाण्याला वाट मोकळी करून दिली. या संदर्भात सोशल मीडियावर मोदी मुंदडा समर्थक आपापले दावे, फोटो, व्हिडिओ टाकून करू लागलेत. तो त्यांचा अधिकार आहे. आता अंबाजोगाई नगर परिषदेची सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे सदरील नाल्यावरील पिंपळे यांचे अतिक्रमण तसेच दोन्ही बाजून झालेले अतिक्रमण काढावे लागणार आहे, कारण मुख्य रस्ता खोदल्याने सध्या मंगळवार पेठेतला हा रस्ता बंद झाला आहे. ही झाली मंगळवार पेठेतील घटना. सर्वात महत्त्वाची म्हणजे अंबाजोगाई पंचायत समितीसमोर तर राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड पाण्याचा रस्त्यावर ढोस साचला आहे. ही पहिली वेळ नाही पाणी साचण्याची. वाहनाला जाता येता येत नाही. जेवढी घटना मंगळवार पेठेतील गंभीर आहे, तेवढीच पंचायत समितीसमोरील सुद्धा घटना महत्त्वाची असूनही या घटनेसंदर्भात कोणीही का बोलत नाही हेच समजत नाही. हा पाण्याचा ढो फक्त अंबाजोगाई पंचायत समितीसमोर थांबत नाही, तर समोरील बाजूच्या दुकानात नागरिकांना, गिरायकांना जाता येत नाही. मंगळवार पेठेत पिंपळे यांनी नाल्यावर अतिक्रमण केले. तसेच अतिक्रमण अंबाजोगाई पंचायत समिती समोरील पूर्वी जुना मोठा नाला या ठिकाणी होता, तसेच पूलही होता. त्या माध्यमातून पावसाळ्याचे पावसाचे पाणी शहराबाहेर जात होते. नाल्याचा नंतर नाली झाली, तसेच पूल गायब झाला. आता तर नालीही दिसत नाही. या पंचायत समितीसमोरील साचलेल्या पाण्याला जायला वाट नसल्याने पाणी बाहेर जात नाही. जी अवस्था मंगळवार पेठेतली आहे तीच अवस्था अंबाजोगाई पंचायत समितीसमोर सुद्धा तीच झाली आहे. अतिक्रमण करणारा कोणी साधासुद्धा गरीब माणूस नाही. दोन्हीही राजकीय नेते मोदी मुंदडाच्या खास मर्जीतील हा माणूस आहे. त्याला नाराज कोणी करायचे असा दोघांसमोर प्रश्न असू शकतो. त्यामुळे साचलेल्या पाण्याच्या डोहाकडे दोन्हीही नेते आले नसल्याचे समजते. सध्या रस्त्याचे काम सुरू आहे. कंत्राटदाराला या पाण्याची विल्हेवाट लावावी लागणार आहे. मात्र पाण्याला दोन्ही बाजूने उतार नसल्याने पाणी कुठून काढायचे असा कंत्राटदारासमोरही गंभीर प्रश्न उभा राहिला आहे.
मंगळवार पेठेसारखेच अतिक्रमण पंचायत समिती समोर सुद्धा असल्याने कोण याला वाचा फोडील असा पेच निर्माण झाला आहे. बघूया काय होते ते.